इगतपुरी तालुक्यातील खंबाळे गावामध्ये 8 दिवसांपूर्वी बिबट्याचा शिरकाव झाला असून गावातील काही नागरिकांच्या रात्रीच्या वेळेस हा बिबट्या फिरताना आढळून आलाय. वनविभागाला याबाबत माहितीही देण्यात आली, परंतु पुन्हा हायवे रोडजवळच असलेल्या रंगनाथ खंडू घायवट यांच्या घराजवळ सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान बिबट्या आढळून आला. त्यांनी ही माहिती गावात कळवली. अनेक ग्रामस्थांनी तिकडे धाव घेत प्रत्यक्षात सर्वांनी या ठिकाणी बिबट्या वावरत असल्याचं पाहिलं. बिबट्याचा मुक्त वावर पाहिल्याने नागरिक भयभीत झाले. ग्रामस्थांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती देऊन तात्काळ पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतातील भात कापणी तसंच अन्य कामे आता सुरू आहेत. रात्रीच्या वेळी शेताकडे जाणं आता शेतकऱ्यांना अवघड झालंय. याबाबत वनविभाग सदर घटना गांभीर्याने घेईल का, अशी देखील ग्रामस्थांनी शंका व्यक्त करत वन विभागाला तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, इगतपुरी.